भरधाव वेगात असणाऱ्या डंपरने पाठीमागून धडक दिल्याने नागेवाडी येथील पोस्टमन जागीच ठार झाले. महादेव विनंदा शिंदे, वय साठ वर्ष, राहणार नागेवाडी, तालुका खानापूर असे मयताचे नाव आहे. ही घटना बावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास विटा मायणी या भर रस्त्यावर घडली. याबाबत मयताचे जावई अजय संजय माने, राहणार विटा यांनी विटा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. डंपर चालक रामचंद्र सिद्धनाथ धाबे, राहणार गार्डी, तालुका खानापूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, खानापूर तालुक्यातील नागेवाडी येथील पोस्टमन महादेव विनंदा शिंदे हे विटा येथे टपाल आणण्यासाठी दुचाकीने क्रमांक एम एच दहा ई सी ब्याऐंशी सत्त्याण्णव निघाले होते. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास विटा शहराच्या हद्दीत मायणी रोडवर सिद्धार्थ किराणा स्टोअर्सच्या समोर मायणी रस्त्याकडून शिवाजी चौकाकडे निघालेल्या डंपरने क्रमांक एम एच अकरा बी एल सत्तावन्न नऊशे दोन त्यांना पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की शिंदे यांच्या डोक्याला जोराचा मार लागला. भरवस्तीत झालेल्या अपघाताने शहरात खळबळ उडाली. जखमी शिंदे यांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी जाहीर केले. या अपघातानंतर डंपर चालक रामचंद्र सिद्धनाथ धाबे यांनी काही अंतरावर वाहन उभा केले. त्यानंतर त्यांनी थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी डंपर चालक रामचंद्र सिद्धनाथ धाबे, राहणार गार्डी, तालुका खानापूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.